घरामध्ये सगळ्यात आवडती खोली जी असते आपली ती किचनच असते. किचन अगदी आपलं जुनं असू द्या किंवा नवीन असू द्या, ते स्वच्छ ठेवणं, टापटीप ठेवणं खूप गरजेचं असतं. आणि त्याचबद्दल काही छान महत्त्वाच्या टिप्स घेऊन आलेली आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्याही घरामध्ये रात्रीचं स्वयंपाक झाल्यावरती किचनमध्ये पसारा होत असेल किंवा स्वयंपाक करताना पसारा होत असेल तर तो कशा पद्धतीने क्लिनिंग करावा किंवा पसारा होऊ न देण्यासाठी काय टिप्स वापरावा त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी मिनल तुमच्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सगळ्यात आधी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. सुरुवात करताना जी ओट्यावर आपलं ओट्या जसा क्लीन असतो, आवरलेला असतो, त्याच पद्धतीने ओटा अगदी क्लीन ठेवून मी आज तुम्हाला क्लिनिंग म्हणजे स्वयंपाक देखील दाखवणार आहे आणि क्लिनिंगसुद्धा त्याचबरोबर दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी किचनमध्ये आले, टोमॅटो वगैरे चिरून घेतला. आज मी तुम्हाला इडलीचं पीठ असतं ना, त्यापासून तुम्हाला आप्पे कसे बनवायचे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मी अशा पद्धतीने आप्पे बनवत असते. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे हे छान असं म्हणजे वाटण करून याचं कालवण बनवून घेत असते. आणि एकीकडे तुम्ही बघू शकतात जे इडलीचं पीठ आहे त्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण वाटून त्यामध्ये जे पेस्ट आहे ती वापरणार आहे. टोमॅटोसुद्धा चिरून घेतलेला बारीक, तुम्ही कांदासुद्धा पाहिजे असेल तर घेऊ शकतात. आणि त्यामध्ये जर तुम्ही चिली फ्लेक्स म्हणा किंवा ऑर्गेनो किंवा चाट मसाला असं सुद्धा तुम्ही त्यामध्ये वापरू शकतात. तर माझ्याकडे जितका आहेत मी ते टाकणार आहेत. तर किचनमध्ये भरपूर वेळा काय होतं ना की आपण जेव्हा किचनमध्ये स्वयंपाक करतो ना त्यावेळेस खूप पसारा होऊन जातो आणि मग तसं न करता स्टेप बाय स्टेप जर आपण काम केलं, तसं जर इथं बघू शकता तुम्ही हिरवी मिरच्या म्हणा, लसूण म्हणा, मी चिरून घेतलेला आहे किंवा निवडून घेतलेले आहेत. तर त्याचबरोबर मी लगेच जो पसारा झालेला होता तो सुद्धा लगेच उचलून घेतलेला आहे. म्हणजे काय होतं ना की नंतर आपल्याला पसारा राहत नाही आणि ओटा अगदी क्लीन दिसतो. त्यानंतर मग छान असं पीठ घेतलं आणि पिठामध्ये छान असं हिरवी मिरची लसूणची पेस्ट घातली, मीठ घातलं आणि टोमॅटो जो चिरलेला होता तो त्यामध्ये घालणार आहे. चांगलं सगळं एकत्र केलं आणि मग त्यामध्ये तुम्हाला जर ॲडिशनल मी सांगितलंच आहे, तुम्हाला जे घालायचं असेल अजून व्हेजिटेबल्स तुम्ही घालू शकतात. तर अशा पद्धतीने मी इडलीचे आप्पे बनवत असते, तर खूप छान लागतात. आणि मग याची छान सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं. त्याचबरोबर बघायचं जर झालं तर कधी-कधी काय होतं ना की आपल्याला किचन रात्रीचं आवरायला खूप कंटाळा येत असतो. त्याचमुळे ना किचनमध्ये पसारा होऊन द्यायचा नाही याची आपण काळजी घ्यायची. म्हणजे काय होतं ना की आपलं किचन नेहमीच टापटीप आणि स्वच्छ राहायला मदत होते. तर बघा इथे आता सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं आणि त्याआधी मी किचन काउंटर जे आहे ते छान असं जे खरगटं म्हणा किंवा जे सांडलेलं होतं ते सगळं मी कपड्याने पुसून घेणार आहे, वायपरने क्लीन करून घेणार आहे. कारण काय होतं ना की ओटा आपला क्लीन करून घेतला की मग पुढचं काम करायला अगदी सोपं पडतं आणि स्टेप बाय स्टेप काम केल्याने किचन अगदी लवकर आवरूनसुद्धा होतो. तर किचन काउंटर छान असं पुसून घेतला आणि लगेचच तुम्ही बघू शकतात किती स्वच्छ झाला होता. त्यानंतर बघा आप्पे जे बनवायला घेतलेले आहेत तर छान असं आप्प्याचं पात्र, त्यामध्ये छान असं सगळीकडनं तेल लावून घेतलं आणि तेलाने जास्त करून चिकटत नाही, त्यामुळे तेल जास्त लावायचं आहे. आणि मग त्यानंतर हे जे पीठ आहे ते आप्याचं जे पीठ बनवलं आहे ते आप्याच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर वरतूनसुद्धा आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे छान असे फुगतात देखील आणि छान असे म्हणजे फुसफुशीत असे नरम देखील आप्पे आपले बनतात. त्यानंतर इकडे एकीकडे शेंगदाणे भाजायला ठेवले होते, कालवण बनवायचं होतं, शेंगदाण्याची चटणी म्हणतात ना, ती चटणी आम्ही आप्प्यासोबत नेहमीच बनवत असतो. तर छान इथे एकीकडे ताट ठेवून 2 मिनटं वाफ भरून दिलेली होती, तर आप्पे छान बनवून झाले होते. आणि त्यानंतर एकीकडे लगेच शेंगदाणे जे भाजलेले होते तर ते एका ताटामध्ये काढून घेतले. आणि बऱ्याच वेळा असं होतं ना की तर हे बघा आप्पे बघू शकतात किती छान असे मस्त फुसफुशीत आणि मस्त असे शिजलेले होते, आतमधून सुद्धा किती छान शिजलेले होते तुम्ही बघू शकतात. तर खूप छान लागत होते आप्पे. आम्ही नेहमीच अशा पद्धतीने रेसिपी ट्राय करत असतो. त्यानंतर हे जे शेंगदाणे सोललेले होते किंवा सालटे काढायचे होते तर काढताना इतका सारा कचरा होऊन जातो, सालटे इकडे तिकडे घरामध्ये उडतात आणि पेपर घ्या, पेपरवरती परत सालटे, पेपर सालटे त्यावरती सोला. त्यामुळे एक ट्रिक घेऊन आलेली आहे, अगदी सोपी अशी ट्रिक तुम्हाला नक्कीच फॉलो करायची आहे. त्यानंतर बघा जे सालटे सोलून घेतलेली होती त्यामधनं जो सालट्यांचा जो कचरा निघालेला होता तर तो मी काय करते ना की नेहमीच बेसिंगजवळच सालटे काढून घेते. आणि मग आपण जेव्हा किचनमध्ये सालटे वगैरे साळून घेतो शेंगदाण्याचे वगैरे, तर ते सालटे घरामध्ये इकडे तिकडे कचरा होऊन जातो, अगदी घरामध्ये हवे उडतात देखील. त्यामुळे काय करायचं ना की जे सालटे आहेत ना ते बेसिंगमध्येच असे काढून टाकायचं. सालटे सगळे असे बेसिंगमध्ये काढले की हे जे जाळी असते बेसिंगची त्यावरती सगळं हे सालटं असं जमा होऊन जातं आणि लवकरात लवकर पाण्याने साफसुद्धा होतं. आणि मग काय होतं ना की इकडे तिकडे घरामध्ये पसारासुद्धा होत नाही सालट्याचा, म्हणजे न्यूजपेपर घ्या त्यावरती निवडा, त्यामुळे मग अशी सोपी ट्रिक मी वापरत असते. बघू शकतात अगदी इन्स्टंट मी हे सगळं क्लीन केलं होतं आणि जे सालटे होते शेंगदाण्याचे ते छान असे जाळीमध्ये साचले होते. आणि नंतर असं पिशवीमध्ये आपण हे लगेचच इझिली क्लीन रिकामं करू शकतो आणि जाळी बघू शकतात किती स्वच्छ झालेली आहे. तर अशा छोट्या छोट्या टिप्सने आपलं घर अगदी स्वच्छ आणि नीट राहू शकतं. तर बघा आता किचनमध्ये सालटे वगैरे एकामागे एक नॉनस्टॉप, म्हणजे मी स्वयंपाकसुद्धा बनवत आहे आणि क्लिनिंगसुद्धा तुम्हाला दाखवत आहे. तर बघा किचन ओटा अगदी आज क्लीन दिसत होत असेल तुम्हाला. त्यानंतर मग हिरवी मिरच्या घेतल्या आणि लसूण घेतला आणि छान शेंगदाणे वाटलेले जे होते त्याचं पेस्ट बनवून अशी छान चटणी बनवून घेतलेली आहे. तर तुम्हाला चटणी जमतच असेल, जिरे मोहरी टाकून अशी चटणी बनवून घेतलेली आहे आणि छान असे आप्पे तयार झालेले होते. तर अगदी म्हणजे कुरकुरीत आणि खूप छान अशी रेसिपी तयार झालेली होती. आम्ही नेहमीच ट्राय करत असतो. त्यानंतर छान असं जेवण करून झालं. जेवण करून झाल्यानंतर भांडे बघू शकतात, अगदी थोडी प्रमाणात आज मी भांडे काढलेली होती आणि जितका जास्त पसारा निघेल तितका जास्त आपल्याला नंतर घासायला कंटाळा येत असतो. त्यामुळे काय करायचं ना की थोडे थोडे भांडे काढायचे आणि जितके जास्त प्रमाणात आपण कमी भांडे काढू शकतो आपण त्याची काळजी घ्यायची.
तर आज भांडे खूप कमी होती, तर आता मग घासून घेतली. तर घासताना काय होतं ना की जे आपले तेलकट वगैरे भांडे असतात ना ते ती नळाखाली छान अशी वॉश करून घ्यायची. गरम पाणी असेल तर, तेलकट जास्त झालेलं असेल तर गरम पाणी टाकून तुम्ही लिक्विडने क्लीन करू शकतात. तर त्याच पद्धतीने मी इथे आप्याचं जे पात्र आहे ते क्लीन करत असते आणि सगळी भांडी आता ओट्यावरची क्लीन करून घेणार आहेत. आणि किचन ओट्यावरची भांडी रात्रीची मी डीप क्लिनिंग करतच असते. किचन ओट्यामध्ये रात्रीचा जो आपला स्वयंपाक केल्यानंतर जो कचरा किंवा खरकटं जे सांडलेलं असतं ना त्यामुळे मग किचनमध्ये झुरळं येण्याची शक्यता असते, म्हणून मग रात्रीची क्लिनिंग ही केलीच पाहिजे. भांडी छान असे सगळे घासून झालेली होती. त्यानंतर किचन काउंटर किंवा गॅस म्हणा क्लीन करण्याची वेळ आली होती आणि माझा भांडे सगळ्यात आधी मी घासून घेत असते, कारण मला किचन काउंटर क्लीन करायला अगदी सोपं पडत असतं. गॅस मी अगदी ओल्या कपड्याने असा पुसून घेत असते, जास्तच जर डीप खराब वाटला तर मग घासून घेते. त्यानंतर गॅसच्या खालतीसुद्धा आपला किचन काउंटर आहे छान असा, त्याच्या खालतीसुद्धा छान असा पुसून घेत असते. खरकटं वगैरे थोडं जरी असलं की झुरळं लगेचच येतात, त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर आपलं आरोग्यसुद्धा नीट आणि स्वस्थ राहू शकतं. तर त्यानंतर बघा किचनमध्ये दुसरं काउंटर जे आहेत बेसिंगजवळील ते सुद्धा छान असं बेसिंग आपलं मिक्सरच्या पाठीमागे म्हणा, वायपरच्या बाजूला म्हणा, सगळीकडे जे कानाकोपरा आहेत सगळे मी असं वायपरने क्लीन करून घेत असते. थोडंसुद्धा मी इकडे तिकडे कचरा वगैरे ठेवत नाही आणि रोजच्या रोज जर अशी सवय जर लावली तर किचन काउंटर पुसायला अगदी सोपं जातं. तर बेसिंगजवळील काउंटर छान असं क्लीन करून घेतलं, कोरडं करून घेतलं. त्यानंतर बेसिंग पुसण्याची वेळ आली होती आणि शेवटचं म्हणजे बेसिंग स्वच्छ करणं. तर बेसिंग अगदी स्वच्छ करायला विसरत जाऊ नका, कारण आपण इतकी सारी जी भांडी वगैरे क्लीन करतो, खरकटं वगैरे त्यात पडलेलं असतं, त्यामुळे काय होतं ना बेसिंगचा भांड्याचा वास येत असतो आणि त्यामुळे मग कचरा देखील साचलेला असला की तुम्हाला माहितीच आहे मग किचनमध्ये झुरळं मुंग्या लगेचच येतात. त्यामुळे मग अशा गोष्टींची मी काळजी घेत असते. आणि मग बेसिंगसुद्धा छान असं रोजच्या रोज क्लीन केलं की अगदी चमकायला लागतं आणि असं स्वच्छ किचन बघून आपल्यालासुद्धा चांगलं आणि प्रसन्न वाटत असतं. त्यामुळे मग अशी क्लिनिंग मी करत असते. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. त्यानंतर बघा, त्यानंतर पुढचं म्हणजे रात्रीची जी आपली इतकी सारी क्लिनिंग करून घेतली तर आपल्यालासुद्धा म्हणजे फ्रेश होण्याची गरज असते. रात्रीला आपल्याला झोप चांगली लागण्यासाठी किंवा जे आपण इतकं किचनमध्ये काम करून जे ऑइली स्किन म्हणा, गरमीने आपण जे घाम वगैरे येत असतो, आपल्यालासुद्धा फ्रेश करणं गरजेचं असतं. त्यामुळे काय होतं ना की रोज रात्रीचं माझं असं किचन आपलं स्किन केअर रुटीन मी तुमच्यासोबत थोडासा शेअर करणार आहे. तर जसं आपण आपलं किचन स्वच्छ ठेवतो, घर स्वच्छ ठेवतो, तसं आपल्यालासुद्धा म्हणजे क्लीन ठेवणं गरजेचं असतं. कारण मग आपल्याला इतकं घाम येतो, ऑइली स्किन होत असते, त्यांना हा लगेचच पिंपल्सचा प्रॉब्लेम होत असतो आणि मलासुद्धा पिंपल्सचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे मग मी रात्रीचं असं छान स्वतः फ्रेश होत असते, चांगली झोपही लागते आणि फ्रेशसुद्धा देखील वाटतं. तर फेसवॉश लावून घेते आणि मग चेहरा जेव्हा आपण वॉश करतो ना त्यावेळेस आपल्या स्किनवरती जे ओपन पोर्स असतात किंवा जे ऑइली स्किन झालेली असती तर आपले ओपन पोर्स क्लिअर होतात आणि आपल्याला पिंपल्सचासुद्धा प्रॉब्लेम देखील होत नाही. आणि अशा रुटीन कोण कोण नक्कीच फॉलो करतं संध्याकाळी झोपताना ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटते आता पुढच्या व्हिडिओमध्ये.